झालं का नाही?
आज गेले, आज
सहा वाजता सकाळी.
ऑफकोर्स ऑफकोर्स काल होती ना, काल होती ना, मजा आली असेल ना? अरे मी चालतो पण.
हो.
जनरली एक जनरली एक दिवस चालतो शेवटचा. हा.
शेवट शेवटी कधी चालले?
मागच्या वर्षी.
हा, मागच्या वर्षी. कुठून ते कुठून?
शेवटचा टप्पा काय असतो पंढरपूरच्या आधी?
वाखरी.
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 मी कधीच नाही.
जनरली प्रयत्न यावर्षी मला कठीण होतं करायचंय, पण रिलीज अगदीच बारा असल्यामुळे वाटत नाही मला.
यावर्षी प्लॅनिंग?
बाकी पांडुरंगाची इच्छा. ते काय आपल्या हातात
नाही, रिलीज बाराला आहे का?
बाराला.
पण प- वाखरीला मला वाटतं पंधराला पोहोचेल, पंधरा किंवा सोळाला.
आज रिलीज झाला आणि परवा मी प्रमोशनला नाही असं असू नाही शकत. त्यामुळे सध्या त्याचा हात जोडायचं त्याला आणि सांगायचं की हीच माझी वारी आहे.
बरोबर आहे.
काम ही वारीच आहे.
बरोबर.
बरोबर.
या बसा.
बसा बसा.
आज तू जास्त स्मार्ट दिसत आहे, जास्त हिरोईन असल्यामुळे, हा?
मी ना? आज तुमची नजर जास्त आहे. मी तोच आहे दरवर्षीचा. तुमची नजर तीक्ष्ण आहे कारण हिरोईनचा आहे.
अरे.
वेट कमी केलं.
वजन कमी. यार इकडे गार आहे यार.
हो, आम्ही मगाशीच बोललो. एसी प्रज्ञा.
मित्रा.
एसी किती? एसी
एसी कमी करा.
एसी कमी कर, कमी.
नाही तर या सगळ्या मुलींची कुल्फी होईल माहिती आहे का?
त्याला खूपच आहे. नितीन सर. असं पण बोलू शकतो ऍक्च्युली.
सुरुवातच करा आता, उशीर झाला.
सर्वप्रथम
म्हणजे अशी असं पण बोलू शकतो.
असंही बोलू शकतो.
आमच्या प्रोडक्शन हाऊसतर्फे मी तुमचं सगळ्या पत्रकारांचं सहर्ष स्वागत करतो. तुम्ही इथं आलात त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. आमचा सिनेमा येतो बाई गं बारा जुलैला आणि आमच्या सिनेमाची ही स्टारकास्ट आहे आणि आमचे प्रोड्युसर इथे आहेत. आणि सागर अं, यायचं बाकी आहे आणि दीप्ती बाकी यायची, बाकी सगळे इथे स्टारकास्ट आमचे आहेत.
पोचला नाही इथे.
हा, पोचले.
सिनेमाबद्दल सांगा ना, काय कथानक काय?
कथानक आता तुम्ही ट्रेलर किंवा टीजर मधून सगळं आता सर्व सगळ्यांसमोर आलेलं आहे की ही गोष्ट आहे एका नवरा आणि बायकोची गोष्ट आहे. त्यांच्या नात्यामध्ये काय प्रॉब्लेम होतात आणि ते कसे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह होतात. हिरो एका प्रॉब्लेममध्ये अडकतो आणि त्याला देव सांगतो की तुझ्या मागच्या पाच जन्माच्या बायका येतील, त्यांच्या इच्छा तुला पूर्ण करायला लागतील, मग तुझी जी तुझी जी इच्छा आहे
बापरे.
खरं नाही, खरं नाही, खोटं खोटं आहे सगळं. त्यांचं बापरे इतकं जेन्युइन, बापरे एकदम सहानुभूती वाटली मला वाटतं.
सहानुभूती नाही, त्याला का- मला का नाही?
येवा. येवा.
त्यांना त्यांच्या पाच जन्मातले आठवले.
तर हिरोच्या जन्मात मागच्या जन्मीच्या पाच बायका येतात आणि मग तो त्यांच्या इच्छा कशा पूर्ण करतो, त्या होतात की नाही, तो हा सिनेमा आहे.
नाही, कथानक एक स्टोरी तुमचीच आहे का?
तो स्टोरी माझी माझी.
पाच जन्म कसे निवडले? पाचच.
ऍक्च्युली सप्तपदी असते लग्नामध्ये आपल्या.
हम्म.
तर सहा- आत्ताच्या मागच्या जन्मातल्या पाच बायका, या जन्मातली एक सहावी आणि तो स्वतः सातवा, अशी सप्तपदी असते. म्हणून सहा सहा जन्म मागचे निवडले.
शूटिंग कुठे झाली? शूटिंग
कल्पना कशी आली, कुठून आली, कधी आली?
हा, ही कल्पना मला आमच्या आजी लहानपणी गोष्ट सांगायची की राजा राणीची गोष्ट सांगायची आणि त्या तिला इकडे तीन असे खुणा होत्या इकडे इकडे डोळ्याच्या इकडे. तर मी तिला विचारतो, आजी हे काय आहे? तर ती मला सांगायची की ह्या मागच्या जन्मीच्या माझ्या खुणा आहेत. मी म्हणलं, मग इथे तीनच काय? तर ती म्हणली की हा माझ्या मा- मागच्या तीन जन्म माझे झालेत आणि हा चौथा आहे. मग ते कुठेतरी माझ्या डोक्यात होतं की मा- माणसांचे मागचे जन्म असतात. मग मी तिला विचारलं, किती जन्म असतात? तर तिने मला सांगितलं सात जन्म असतात.
आजोबा काय म्हणायचे?
आजोबा मी आजोबा आमच्या आजोबा आमच्या आर्मीत होते.
कायमच सुटलेले असतात.
नाही नाही.
बोलू द्या त्यांना, पूर्ण होऊ द्या त्यांना.
अरे विषय एवढा असा
अहो, त्यांची लिंक तुटते ना.
हा विषय जेवढा भन्नाट आहे तर तुझे प्रश्न पण तेवढेच भन्नाट आले पाहिजे.
हा, भन्नाट आहे. आणि भन्नाट कलावंत घेतलेत तुम्ही.
नक्की नक्की, हे सगळे कलावंत खूप भन्नाट आहेत.
मग आमचा लाडका हिरो
सगळे तुमचं नाही, सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राचा लाडका आहे.
शूटिंग करताना कधी बाई ग म्हणावं लागेल?
नाही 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 कधीच नाही.
नाही ना?
तर पहिल्या पहिल्यांदा तुम्ही कोणाला अप्रोच झाला होता स्टार मध्ये? स्वप्नीलला?
अं, स्वप्नील सो- जो- जोशी सर असतील किंवा म- प्रार्थना बेहेरे मॅम असतील किंवा ताई असतील, या सगळ्यांना पहिल्यांदा मी अप्रोच झालो. सगळ्यात पहिला मी अप्रोच झालो आमच्या निर्मात्यांना. निर्मात्यांनी सांगितलं, हा ठीक आहे, करा, आता करूया आपण.
तर तुम्हाला ब- म्हणजे लेडीजला विचारायचं की ते जेव्हा अप्रोच झाले तर मग माझा रोल कितव्या बायकोचा असा काही विचार विचार आला का मनामध्ये?
त्यांचा.
हा? तुमच्या कोणाच्या मनात?
मुलीच्या.
हा.
माझ्या आलं होतं की मला सगळ्यात लहान बायको तुम्ही सगळ्यात जे लास्ट वाली आहे, म्हणजे मागच्या जन्माची, जस्ट मागच्या जन्माची, ते मला द्या.
हा. हम्म. हा.
आणि सरांनी मला तेच दिलं.
हा. तेच वा.
नाही, माझ्या बाबतीत असं झालं की तुम्ही म्हणालात स्टोरीच इतकी रंजक असल्या कारणामुळे मी त्यांना म्हणाले याच्यात ज्या बायकोसाठी तुम्हाला मी योग्य वाटेल तुम्हीच निवड करा.
हं.
बिंग अ डिरेक्टर तुमचाच निर्णय असेल आणि मला आवडेल To be a part of this.
आवडेल.
मी कुठली असू शकते सांगण्याची गरज नाही. मला पर्यायच नाहीये मुळी.
त्यामुळे मला काही सांगण्याची गरजच भासली नाही. आणि त्यांनी स्क्रिप्टच आणून दिली, म्हणजे डायलॉग सकट स्क्रिप्ट आणून दिली. त्याच्यामुळे तिथेच त्यांनी आधी मन जिंकलेलं होतं. कारण आजकाल नाहीतर सिनॉप्सिस पाठवतो, नाहीतर वन लाईन सांगतो, असं असतं.
हम्म.
पण त्यांनी पहिल्यांदाच जेव्हा त्या भेटले मला तेव्हाच त्यांनी मला ती स्क्रिप्ट दिली आणि तिथेच मला कळलं की ह्यांची किती तयारी आहे आणि म्हणजे सहा सहा पाच पाच सहा सहा हिरोईनना सांभाळण्याची त्यांची किती तयारी आहे हे त्याच्यातूनच कळतं खरं तर.
हम्म. हम्म.
त्यामुळे काही विचारण्याचा प्रश्नच आला नाही. आणि गोष्टच इतकी छान वाटली, काय काहीतरी वेगळं वाटलं आणि प्रत्येकीला तितकाच महत्वाची भूमिका आहे. म्हणजे असं नाही की मला जास्त भूमिका आहे हिला कमी आहे, असं काहीच नाही कुठे. तर प्रत्येकीचं महत्व तेवढे, प्रत्येकीची बलस्थानं वेगळी आहेत, त्याच्यामुळे ती प्रत्येक भूमिका ही वेगळीच तुम्हाला दिसणार आहे. आणि तेच आम्हालाही वाटलं प्रत्येकीला, असं मला वाटतं की माझी भूमिका वेगळी आहे आणि माझं आणि हिरोचं, माझं आणि त्याचं नातं वेगळं आहे, हे त्या पहिल्याच भेटीत कळलेलं होतं आम्हाला.
तुम्हाला एखादं स्वप्नगीत वगैरे हा.
आहे ना? म्हणजे आमचं रोमॅन्टिक सॉन्ग आहे दोघांचं, यामध्ये मी तडमडलाय.
तुम्ही कथा सांगितल्याबरोबर लक्षात येते याची काय त्रेधा तिरपीट उडाली असं.
शूटिंगला अजिबात नाही उडाली, शूटिंगला खूप मजा आली, कारण सगळ्या मैत्रिणी आहेत आणि प्रत्येकी बरोबर अनेक वर्षांची ओळख आहे, अनेक वर्षांची दोस्ती आहे.
नाही. हम्म. हम्म.
तिला ताई म्हणतो मी ऑफ कॅमेरा, सुकुताई म्हणतो, वीस पंचवीस वर्ष. आणि चॅलेंजिंग होत कारण जिला आपण अदरवाईज ताई म्हणतो ती म्हणजे धाकट्या भावासारखं प्रेम करते. तर पण काम आहे शेवटी, काम काम आहे. तिथे हिरो हिरोईन साकारणं, परत तो काळ जो तिचा काळ आहे त्याची मर्यादा राखून त्याचा, म्हणजे प्रत्येक काळातलं प्रेम पण वेगळं होतं ना.
हम्म.
म्हणजे आता एक दोनशे वर्षापूर्वीचं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत पण वेगळी होती. कदाचित बोलणंच होत नसेल, नजरेतल्या नजरेत होत असेल, किंवा वर्षभर असं असेल की
अव्यक्त प्रेम म्हणतो तसं.
अव्यक्त आहे ना, म्हणजे फक्त लांबनं बघतोय लांबनं बघते. सो प्रत्येक काळातल्या प्रेमाची गंमत वेगळी आहे ना. मग एक काळ असा असेल की जिथे फक्त चिठ्ठ्या पाठवल्या जात असतील, मनातलं फक्त असं लिहून मित्राला सांग रे मैत्रीण, ते म्हणजे तुमच्या काळातलं, म्हणजे आता
मनातलं म्हणजे हा आम्हाला आमचा काळ दिसला.
आलं तुमच्या डोळ्यात आलं ते. तर म्हणजे ते तसं प्रत्येक काळातलं प्रेम, म्हणजे मी असं म्हणतो की मी रोमॅन्टिक चित्रपट बऱ्यापैकी केले आणि त्यातले बऱ्यापैकी चालले. सो मला या चित्रपटात सहा लव्ह स्टोरीज केल्याची मजा आली.
वा.
कारण अदरवाईज मला आता सपोज सुकुताई बरोबर एक पिरियड लव्ह स्टोरी केली असती जर मी, तर मला अख्खा एक चित्रपट करावा लागला असता, तो पिरियड उभा करायला, त्या पिरियडची लव्ह स्टोरी करायला. किंवा नम्रताचं जे कॅरेक्टर आहे तिच्या तिची जी लव्ह स्टोरी आहे तर त्याचा तो एक वेगळा पिरियड आहे, वेगळा एरा आहे. मग कपड्यांपासून, देहबोलीपासून, भाषेपासून सगळं बदलतं. तर त्या पिरियडमध्ये जम्प करता आलं, म्हणजे जम्प्स करता आले त्या त्या पिरियडमध्ये एकाच चित्रपटात. आणि या चित्रपटातली अख्खी एक लव्ह स्टोरी करता आली. कारण चित्रपटात तुम्हाला सहा हिरोईन दिसल्या, तरी त्या त्या वेळेला ती ती नायिका आहे माझी.
ठीक आहे.
म्हणजे जेव्हा ही माझी नायिका आहे तेव्हा या पाच जणी नाही आहेत चित्रपटात, नाही आहेत म्हणजे त्या सीनचा भाग.
हम्म.
जेव्हा मी आणि नम्रता हिरोईन तेव्हा आमचा, सो त्या त्या पॉइंटला एकच हिरो आणि एकच हिरोईन, इतकी क्लीन लव्ह स्टोरी आहे. आणि त्या पाचही लव्ह स्टोरी एका एकत्र आल्यामुळे होणारा गुंता, होणारी गडबड आणि मग भाषेचा प्रॉब्लेम, कारण तेव्हाची माणसं कसं बोलायची ते आताच्या लोकांना कळत नाहीये, आताची माणसं काय बोलतात इंग्लिश वगैरे ते तिला असं ती ती सगळी गंमत.
गुड. कर.
आणि हे सगळे एका परक्या प्रदेशात होते, कारण तो लंडनला आहे नोकरीला, त्यामुळे तिथे राहायची जी व्यावसायिक बंधनं आहेत की बाबा खर्च जास्त आहे,
अच्छा.
आमचे एक निर्माते डॉक्टर आशिष अग्रवाल
खर्च एक निर्माते आले आमचे दुसरे निर्माते आले होते पण कुठे गेले काय माहिती.
नितीन सर.
हा आले आले दोन्ही निर्माते आले.
आहे, आले. आणि
सो त्याची जी त्रेधा तिरपीट होतीये
नितीन वैद्य दुसरे प्रोड्युसर.
ती त्रेधा तिरपीट पण फार इंटरेस्टिंग आहे, कारण लंडनला तर अनेक चित्रपट बनतात, तर हा चित्रपट लंडनला का, त्याचं लॉजिक ते आहे की तिथे त्याची लाईफस्टाईल इतकी एक्सपेन्सिव्ह आहे तिथे राहणं, आणि त्यामुळे त्याला ते सगळं जुळवून आणण्यासाठी ओव्हर टाइम करायला लागतोय, कारण घर आहे, गाडी आहे, राहणं आहे. लंडनला ओव्हरऑलच राहणं एक्सपेन्सिव्ह आहे, कारण पाऊंडचा रेट आहे, स्वतःला काहीतरी प्रूव्ह करून दाखवायचं आहे, कारण घरी भारतात सांगितलंय की बाबा जातो तिकडे काहीतरी कमवतो, ही सगळी प्रेशर आहेत. आणि त्या प्रेशर्समध्ये त्याच्यात आणि बायकोच्या नात्यात येणारे ताण जो आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात असतो की बाबा आपण बाहेर जाऊन काम करतो आणि आपण आपलं म्हणणं काय असतं की कोणासाठी करतोय, घरच्यांसाठीच करतोय ना, मग उशीर झाला तर काय एवढं. आणि तिचं म्हणणं असतं की अरे पण तू काम करतोस ठीक आहे, तू पैसे कमवून ते काय उरावर घालायचे का माझ्या, बेल्ट दे मला. सो ही जी तर त्या दोघांची होणारा तो त्रास आणि त्याच्यातनं होणारे कॉम्प्लिकेशन आणि मग एक गंमत. सो खूप नवरा बायकोची गोष्ट आहे आणि त्याला थोडासा एक फॅन्टसीचा फील आहे, कारण त्या पाच बायका काय येतात वगैरे.
फॅन्टॅस्टिक.
तर मी असं सगळ्यांना गमतीचं म्हणतो की हा चित्रपट कसा बघा, तर हा चित्रपट बघताना डोकं बाजूला ठेवा पण मन नक्की घेऊन, कारण ये दिल से देखने वाली पिक्चर है, दिमाग से नहीं.
वा.
सर, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की पिक्चर एखादा आला की त्याच्या अफवा सुद्धा पसरतात. ह्या पिक्चरची एक अफवा अशी पसरलेली आहे की स्टोरी ऐकल्यानंतर स्वप्नील स्वतः तुम्हाला अप्रोच झाला.
नाही नाही असं नाही नाही ही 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 अफवाच आहे, असं काही नाहीये.
ती कितपत खरी आहे?
असं मगाशी मला कोणीतरी विचारलं की तुम्ही कुणाला अप्रोच झालात, की सगळ्यात पहिला मी प्रार्थना मॅमला अप्रोच झालो आणि त्याच्यानंतर स्वप्नील सरांना अप्रोच झालो.
हम्म.
पण एक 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 नक्की सांगेन की मी ज्यांना ज्यांना अप्रोच झालो ना ते सगळे या फिल्ममध्ये आहेत, कोणी नाही नाही असं कोणी म्हटलेलं नाहीये.
वा. पण याचं टायटल का असं थोडं आणि यापेक्षा आणखी चांगलं नाही सुचलं का? बाई ग असं त्याच्यातनं काही प्रतीत होत नाही.
आपण एक एक जसं की आपल्याला एखादी इन्सिडेंट, एखादी घटना अचानक घडते त्यावेळेला आपण बाईक असं म्हणतो, आपण आपल्या बोलीभाषेतला शब्द आहे तो, म्हणून ते टायटल ठेवलेलं आहे.
हां. हम्म.
कारण
हे जे पाच जन्म आहेत ना, ते साधारणपणे प्रत्येक जन्माचा स्पॅन किती किती वर्षाचा तुमच्या डोक्यात होता? म्हणजे क- कसा डिफरन्स होत गेला
काय
काळ साधारणतः प- प्रत्येक अ, बायकोच्या म- बाय- बायकोच्या मध्ये साधारणतः सत्तर ते ऐंशी वर्षाचा काळ डिफरन्स आहे काळाचा त्या काळात.
नाही, हे तुम्ही
ती एकाच काळात येतं की वेगवेगळे काळच वेगळे?
नाही, काळ वेगवेगळे, प्र- प्रत्येकाचे काळ वेगवेगळे आहेत.
नाही, हे तुम्ही आता सहा लव्ह स्टोरीज दाखवल्या, पण बरोबर आता ही फॅन्टसी आहे.
बरोबर.
तर प्रेक्षकांना शेवटी ते प्रेक्षक कन्व्हिन्स झाले पाहिजे की हे कशासाठी पाच किंवा काय सहा जन्म दाखवले, ते ही कुठली थिन लाईन आहे की त्याच्यावर प्रेक्षक कन्व्हिन्स होतील ही स्टोरी हे होण्यासाठी?
मुळात आपलं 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 कल्चर, आपल्या कल्चरमध्ये आहे ना की अं, सात जन्म असतात किंवा आपल्या आपल्या कल्चरमध्ये आज आजही आपणही अजून वटपौर्णिमा वटपौर्णिमा करतो. आणि वटपौर्णिमा आपण का करतो की जन्मजन्मी हाच नवरा मिळावा म्हणून आपण वटपौर्णिमा करतो. तो आपल्या कल्चरचा भाग आहे, म्हणून तो लोकांना नक्की आवडेल गोष्ट ही.
नाही नाही, मला काय विचारायचं होतं, आता स्पायडरमॅन ही सुद्धा एक फॅन्टसी आहे.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये एक शॉर्ट किंवा सीन आपण असं म्हणूयात की त्याला तो स्पायडर चावतो आणि नंतर तो हे होतो, तर ते लोकांना पटतं की बाबा हे असं झालं असेल.
बरोबर.
तर तुमच्या याच्यामध्ये अशी काय लिंक आहे या सहा जन्माची?
नाही, ते तुम्हाला सिनेमा बघून बघ- बघितले
नाही, ते सांगून घातले का व्यवस्थित?
आमच्या गाण्यातच आहे की बाईचं मन हे कोडच न सुटणार आहे, की तिला काय आवडतं आणि काय आवडत नाही हे कोडं न सुटणार आहे. कोणालाच बाईचं मन कळलेलं नाही, तर त्याच्यावरच सगळं आहे.
म्हणजे स्वप्नील, आता एखाद्या सिनेमा तुला हिरोईन नसली तरी चालू शकते.
नाही नाही, उलट वाढत जात आहे.
वाढत
आम्ही तर उलट ठरलं आमचा पत्ता कट नका करू, आता हे कायम आहे.
पिक्चर काय कॉमेडी आहे का serious?
Comedy comedy light comedy comedy Situational comedy, म्हणजे जे घडतंय तर ते जी पात्र आहे चित्रपटातली ते कॉमेडी करत नाही, त्यांची वाट लागली, म्हणजे ह्याची वाट लागली, पण तुम्ही तुम्हाला मजा येते ते बघायला.
Comedy, comedy नाही.
बरोबर.
प्रसंगानुरूप आहे.
गाणे वगैरे किती घेतलेत म्हणजे मग?
एकूण पाच
का प्रत्येक हिरोईन बरोबर गाणं आहे?
नाही, पाच गाणी आहेत.
पाच.
सर, तुमच्या मनात बाईगचा पार्ट टू तयार आहे मला वाटतं.
नाही, सध्या सध्या बाईगाच्या वरती फोकस आहे.
बाईगाचा पार्ट टू बापरे असणार बहुतेक.
आदितीचा काय रोल आहे?
लहान मुलांची जास्त भूमिका
आदिती काय रोल आहे तुझा याच्यात?
अम, त्याच्या गतजन्मीच्या बायकांपैकी एक बायको मी असते आणि आपण म्हटल्याप्रमाणे अम, काय अम, खूप स्ट्रॉंग वुमन असते ना, तिच्याशी आपल्याला रिलेट व्हायला थोडंसं कठीण होतं.
हा.
पण त्या अशा असं म्हणतो ना की नारळ नारळाचं आतमधलं शहाळं आणि पाणी असतं, पण तो नारळ बाहेरनं दिसायला कठीण असतो. तर तसं कुठेतरी कॅरेक्टर आहे की एक आतमधनं हळवी, खूप इमोशनल, खूप बायको, टिपिकल बायको मटेरियल वाली बायको आहे ती, आणि ते दाखवायला घाबरते.
कारण काय आहे, अशा बायकांचा वीक पॉईंट जर लोकांना कळला तर त्याचाच वापर करून ते त्यांना त्यांचा पत्ता एकदम पकडून ठेवतील अशी तिला भीती वाटते. त्यामुळे कुठेतरी नवऱ्याबरोबर रिलेट होताना किंवा नवऱ्याबरोबर इमोट होताना तिच्यातली ती बाई बाहेर येत नाही आणि अशा वेळेला यांचं हे नातं कसं रुसतं, फसतं, हसतं, अशी ही स्टोरी आहे.
मुठीत ठेवणारी बायको कोणी केली?
काय केली?
नवऱ्याला मुठीत ठेवणारी बायको कोणी?
प्रार्थना काय सांगशील रोल बद्दल?
सुरुवात तर ह्याच्याने करते की तुम्ही जो प्रश्न पहिले विचारला की का हे कुठली बायको तुम्ही विचारली सरांना, तर जेव्हा सर माझ्याकडे अप्रोच झाले आणि त्यांनी सांगितलं की ही स्टोरी आहे, नरेट केली, तेव्हा मला आवडला.
हम्म.
मला सगळ्याच सगळेच कॅरेक्टर आणि पूर्ण फिल्मच आवडली. सर मला म्हणाले पण स्वप्नील जोशी करतोय म्हटल्यावर मला असं वाटलं मितवामध्ये तुम्ही ऑलरेडी खूप रडलाय आणि त्यांची बायको झाला नव्हता, या फिल्ममध्ये मी तुम्हाला त्यांची बायको तेवढा तुम्हाला रोमॅन्स करायला मिळेल. म्हणून I am lucky की या फिल्ममध्ये मला आणि स्वप्नीलला छान असा रोमॅन्स करता आला आणि तो रोमॅन्स पडद्यावर दिसला. आणि तो वाईल डुईंग that मी हे सांगू इच्छिते की ते करताना, सगळं शूट करताना आणि हे करताना ही ह्या जन्मातली बायको आहे आणि ह्या जन्मातल्या बायकोचा म्हणजे स्पेशली ह्या काळातल्या मुलींचे जे प्रॉब्लेम्स असतात का त्यांचे त्यांचं जे म्हणणं असतं, सगळ्यांचे स्वप्न असतात, त्यांचे इंडिव्हिज्युअल त्यांना आयुष्यात काहीतरी करायचं असतं, पण ॲज युजल नवरा समजत नाही. म्हणजे आता ते तर नवऱ्याला जर ते कळलं असतं तर विषयच नव्हता, पण ते कळलं नाहीये नवऱ्याला. आणि मग अशा वेळेला ती कशी चिडते आणि म्हणून कुठेतरी ती भांडखोर वाटू शकते कुठेतरी की ही खूप भांडणारी बायको आहे का, असं ते कॅरेक्टर दिसू शकतं. पण नंतर कळतं की तिचे तिचे रिझन्स आहे म्हणून, आणि त्या भांडणातनं होणारा प्रॉब्लेम्स आणि ही स्टोरी हे असं आहे तिचं.
स्वप्नील, तू सात सहा जन्म दाखवले ह्याच्यामध्ये, सो कोणत्या जन्मातलं कॅरेक्टर करताना तुला जास्त मेहनत घ्यावी लागली आणि तुला कोणतं सगळ्यात जास्त आवडतं?
तर मी मगाशीच म्हटलं, प्रत्येक कॅरेक्टरचं आपलं एक चॅलेंज आहे. घाबरलो मी. प्रत्येक कॅरेक्टरची आपली मजा आहे, पण मला ऍक्टर म्हणून ऍक्टरला नेहमी काय असतं, ऍक्टरला काहीतरी असं असतं की मला अजून काय करायला मिळेल, मला वेगळं काय करायला मिळेल, किंवा तर हा तर रोमॅन्टिक सिनेमेच आहेत, पण मितवा मधला रोमॅन्स पूर्ण वेगळा होता, प्यारवाली लव्ह स्टोरी पूर्ण वेगळा होता, तू ही रे पूर्ण वेगळा होता, तर तसा हा मोगरा फुलला पूर्ण वेगळा होता.
वेगळा,
तसा हा ही रोमॅन्टिक फिल्म ही रॉमकॉम आहे, म्हणजे रोमॅन्टिक कॉमेडी, तो पूर्ण वेगळा रोमॅन्स आहे आणि तो सहा वेगळ्या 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 झोनचा रोमॅन्स. म्हणजे सुकुताई बरोबरचा रोमॅन्स आहे तिथे कोणीच कोणाला I love you म्हणत नाही, किंवा कदाचित संपूर्ण रोमॅन्टिक फेज मध्ये कोणी कोणाला अंगाला स्पर्शही करत नाही, पण जन्म जन्मांतराचा रोमॅन्स. सो कारण त्या तेव्हाची गोडवा, तेव्हाचा गोडवा तो आहे, तेव्हाची मजा ती आहे, नुसतं बघणं, लाजणं, रुसणं, मनवणं हा रोमॅन्स आहे. नम्रता बरोबरचा रोमॅन्स आहे तो थोडासा कोल्हापूरचा असा तांबडा पांढरा असा रांगडा आणि थोडा म्हणजे नाही का हात धरून खेचून घेऊन जायचं मांडवातनं, तो वाला रोमॅन्स आहे. सो आदिती बरोबरचा रोमॅन्स आहे तो जे नवरे असतात जे म्हणजे मुठीतले, की I love you म्हणायच्या आधी पण बायकोला विचारतात की आता म्हणू I love you, इतका तो मुठीत असतो. तो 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 वाला रोमॅन्स आहे. नेहाबरोबरचा रोमॅन्स आहे तो, म्हणजे तो त्या रोमॅन्स मध्ये ती गंमत आहे की नवरा खूप ओव्हर पॉझिटिव्ह असतो काही काही वेळेस, आणि त्याच्या मागे त्याची काळजी आणि प्रेमच असते. पण बायकोनी कुठली साडी नेसायची आणि लिपस्टिक लावायची का नाही लावायची आणि मग या कार्यक्रमाला जायचं का नाही जायचं, ते सगळं तोच ठरवत असतो. सो असे मला वेगळे वेगळे पैलू अनुभवता आले त्या नवरा या एकाच संकल्पनेचे, आणि एका चित्रपटात करता आलंय सगळं.
त्या सहापैकी तुझा रोल कुठला आहे? म्हणजे तुझा तुझा पैलू रिअल स्वप्नील कुठला आहे?
रिअल स्वप्नील जो आत्ताच आहे तोच आहे, जो तुमच्यासमोर बसलाय तो रिअल.
त्याच्यामध्ये नाही ना सहापैकी.
नाही, पण मला असं वाटतं की प्रत्येक पुरुषामध्ये ना ह्यातला पैलूतला प्रत्येक थोडा थोडा भाग असतोच. प्रत्येक म्हणजे मला सरांच्या किंवा गोष्टीची ती गंमत वाटते की हे खूप छान त्यांनी मेटाफर म्हणून ते सहा एरा वापरले. त्यातला प्रत्येक पुरुष आणि प्रत्येक स्त्री जर तुम्ही विचार केलात ना तर या साही बायका ऍक्च्युली प्रत्येक बायको, कारण ती अशी पण असते कधी कधी पॉझिटिव्ह आणि डॉमिनेटिंग पण असते बायको. कधी कधी ती अशी तिला म्हणणं असतं की माझ्या मनात काय चाललंय तू ओळखलं का नाही, पण मला तर जायचं होतं आज बाहेर जेवायला, तू विचारलंच नाहीस मला. सो सो त्यांनी खूप स्मार्टली ते केलंय की त्याला त्याला छान गुणपण घालताना अशी सहा एरा केले. ऍक्च्युली प्रत्येक बाईमध्ये सहा गुण आहेत, सहा. सिमिलरली तर तो जो सहा वेगळे त्याचे एरातली मुलं आहेत, आपण प्रत्येकामध्ये आपण कधी हा असतो, कधी तो असतो, कधी तो असतो, कधी तो असतो, हे सगळं मांडणं आणि हे मनोरंजन करताना मांडलंय. म्हणजे काय म्हणायचं, बेस is entertainment. हा चित्रपट काही काय म्हणू आपण त्याला, हा बेसिकली तुमचं मनोरंजन करतो, पैसा वसूल चित्रपट आहे.
त्यातली जास्तीत जास्त कुठली म्हणजे कुठली भूमिका जास्त
मी म्हणतो ना, ताई बरोबरचा रोमॅन्स डिफिकल्ट होता, कारण तो परत तो त्या काळातला रोमॅन्स आहे. म्हणजे ती लंडनला फिल्म शूट होते, तर इमॅजिन करा लंडन, आणि ती नऊवारी साडी, पाटल्या, बांगड्या, नथ, वाक्या, कानातले डूल, गजरा, असं अंबाडा, हा अशी बायको,
एवढं सगळं माहिती.
बायको आहे मी त्याची.
हो, अशी बाई लंडनच्या स्ट्रीटवर ह्याच्याबरोबर रोमॅन्टिक गाणं करत असेल तर व्हिज्युअलच किती सुंदर आणि फन आहे.
आई सुंदर आहे.
आणि मग त्या आणि तो आता आत्ता तो या काळातला आहे, पण त्याची त्या काळातली बायको आत्ता इथे आली आहे, आत्ता त्याचे कपडे सुटाबुटातला आहे तो, पण
आता
आणि मी नऊवारी साडीत फिरते त्याच्याबरोबर.
ती नऊवारी साडीत आहे
लंडनमध्ये.
हो, लंडनमध्ये.
लंडनमध्ये.
धन्यवाद.
तर ते
अख्ख्या लंडनमध्ये नऊवारी साडी नेसून फिरले.
तर ती गंमत खूप व्हिज्युअली खूप एंटरटेनिंग फिल्म आहे आणि वेगळी वाटते मला फिल्म, त्यामुळे खूप मजा आहे, मजा आहे. म्हणजे तुम्ही ट्रेलर बघितला असेल सगळ्यांनी, I am sure trailer, पण ट्रेलरमध्ये तुम्हाला ती गंमत कळते घ्यायला वेगवेगळे. सो कलरफुल आहे सिनेमा, सगळ्यांच्या कपड्यांपासून ते भाषेपासून ते रंगसंगतीपासून खूप छान चांगलं पॅलेट आहे, असं खूप छान असं सजवलंय अख्खा बुके.
स्वप्नील, तुझे सहा गेटअप सगळे वेगवेगळे आहेत का?
नवरा कसा काय?
हो हो
अगदी टोटली.
नाही, मला
नम्रताचं काय हिसका तिकडे आहे का लंडनमध्ये?
म्हणजे काय, कोल्हापूरची दाखवलं आणि त्यातली अं, श्रुती नावाचं कॅरेक्टर करते मी आणि साठ सत्तरच्या दशकातली दाखवली आहे ती. आणि
म्हणजे कितवी? चौथी, पाच?
तुम्हाला नंबरशी काय करायचं?
तुम्हाला नंबरशी काय करायचं? बरोबर आहे. नंबरशी काय करायचं?
Great great great.
कोण बोलला? तू बोलला ना? कमाल, ब्रिलियंट ह्युमर. तुम्हाला नंबर
तो तो नुसता असा टपलेलाच असतो तो.
अरे पण बरोबर ना, लॉजिक बरोबर ना, की त्यातली एक आहे बाबा पाचाची.
आम्हाला उत्सुक आहे ना, पहिली कोण दुसरी कोण.
नाही, पण ती पण गंमत आहे फिल्म मध्ये. म्हणजे ते पण तुम्ही बघा सिनेमा. म्हणजे मला खूप सांगावंसं वाटतंय तुम्हाला, पण ती पण गंमत आहे फिल्म. फिल्म शेवटी तेच म्हणतो की कुठल्याही जन्मातली कुठलीही बायको आली तरी तिला शेवटी काय हवंय, that's what the film talks about. So त्याचा त्या- त्याच्या शेवटी खूप गोड काहीतरी सांगून जातो फिल्म.
त्यामुळे प्रोड्युसरला विचारायचं होतं, आता इतके आता शेवटी कोणताही प्रोड्युसर कमर्शियल करण्याचा किंवा प्रोफेशनल करण्याचा प्रयत्न करतो फिल्म. आता फिल्ममध्ये इतके मोठे कलाकार आहेत, लंडनमध्ये शूट झाले, तर तुम्हाला एक कुठली अशी हे वाटली की हा तर सरांचं, डिरेक्टर सरांचं मला काही हे माहित नाही, पण हा एवढा मोठा जो हे आहे तो पार नेऊ शकेल असं तुम्हाला काय विश्वास वाटला की मोठे कलाकार लंडनमध्ये शूटिंग?
तुमची यशाची गणित काय?
माझी यशाची गणित असं होती की मला एक क्वालिटी मूवी बनवायची बनवायचं होतं की ज्यामध्ये ह्युमर असेल आणि मनोरंजन असेल आणि एंटरटेनमेंट असेल, कमर्शियल मूवी असेल. आणि जेव्हा मी स्टोरी ऐकली होती, मला स्टोरी आवडली होती.
तुमच्या कमर्शियलची तुमची व्याख्या काय?
कमर्शियलची व्याख्या की लोक जेव्हा येतील थिएटरमध्ये तर त्यांना म्हणजे मनोरंजन हवं, की कॉमेडी असेल आणि थोडं थोडंफार काही शिकवण असेल त्या मूवीमधून, तर प्रीची नको मूवी, एक मनोरंजन असायला पाहिजे, मगच प्रेक्षक येतील सिनेमामध्ये, काहीतरी असायला पाहिजे मूवीमध्ये. आणि स्टोरी मला आवडली होती की स्टोरी युनिक स्टोरी होती, काही वेगळं होतं याच्यात. आणि मग जेव्हा बोर्डवरती प्रार्थना बेहेरे मॅडम आणि स्वप्नील जोशी आले तर मग त्यांना मला त्यांना माहिती होतं की ते ते या स्टोरीला न्याय देऊ शकतात, चांगली स्टोरी देऊ शकतात. बाकीचे लोक पण आले आणि मी फक्त इतकं सांगू शकतो की कलाकार म्हणून ते उत्तमच आहेत, पण हे जे ह्युमन बिंग ते फार चांगले आहेत, कारण की पूर्ण शूटिंगमध्ये लंडनमध्ये असो किंवा आता प्रमोशनमध्ये कुठेही असो काही त्रास आम्हाला आलेला नाही आहे कलाकारांकडून. म्हणून आम्ही यशस्वीरित्या इतकी चांगली मूवी बनवू शकलो आणि मी प्रमोशन करू शकतो, कारण की लोक फार चांगले आहेत आमच्याकडे. माझ्या मला इतकं म्हणणं आहे.
मला या अर्थाने विचारायचं होतं की आता आम्ही इतके Press Conference वगैरे करतो, तर तुमचं फिल्मी बॅकग्राऊंड आम्हाला काही माहित नाही, तुम्ही किती याच्या आधी?
नाही, मी मी डॉक्टर आहे, मी ऑन्कोलॉजिस्ट.
बऱ्याचदा काय होतं, प्रोड्युसर्सला फिल्मचं काहीच माहित नसतं, म्हणजे तो त्या क्षेत्रातलाच नसतो. सर आम्हाला माहिती आहे,
सर पण प्रोड्युसर.
मी ते सांगतो की मी एकटा प्रोड्युसर नाही आहे, इथे डॉक्टर मिस्टर नितीन वैद्य पण ते पण प्रोड्युसर आहेत आणि त्यांना जास्त माहिती असतं मूवी बद्दल.
सर माहिती आहेत म्हणून तुम्हालाच प्रश्न विचारला, त्यांना कशाला विचारला?
पण ही माझी दुसरी दुसरी मूवी आहे माझी, फर्स्ट नाही आहे.
पहिली कुठली आहे?
भारत माझा देश होती, एक एक मराठी होती, भारत माझा देश आहे.
चित्रपटाचं नाव.
सुरतचे आहेत ते.
अच्छा अच्छा.
ते एवढं मराठी बोलतात हेच खूप आहे नाही का आपल्यासाठी. आणि ते नेहमी मराठीतून बोलण्याचा प्रयत्न
नेहाचा काय रोल आहे?
विक्रम गोखले विक्रम गोखले होते.
नाही नाही, ते एक सुषमा शिंदे सर होते, छाया कदम मॅडम होती, हेमांगी कवी आणि मंगेश देसाई सर होते.
सॉरी, तुम्ही काय विचारलं?
तुमचा काय रोल आहे इथे? याच्यातही ग्लॅमरस आहात का?
नाही, अं, यामध्ये माझा ग्लॅमर रोल नाही आहे. यामध्ये मी माझी अमरावती विदर्भाची भाषा वापरत आहे, अं, जे मला खूप दिवस म्हणजे खूप दिवसापासून माझ्या मनात होतं की विदर्भाची माझ्या
तू त्या तू त्या लहजात बोललीस तरी चालेल, काय problem?
मला असं होतं की माझ्या इकडली मला लँग्वेज यूज करायची होती.
वा.
अमरावतीची लँग्वेज काय आहे लोकांना
ग्लॅमरस तशी दिसतेच, म्हणजे तिला वेगळं काही करण्याची गरज नाहीये.
बाईक जिंकली तू.
आमचं भाषेकडे लक्ष नाहीच
लोकांना माहित पडलं पाहिजे की मला काय काय येतं.
हा.
आणि अ, तेच तुम्ही जसं तुम्ही मला विचारलं की टाईप का झाली होती बोल्ड बोल्ड, जसं तुम्ही मला विचारलं.
पण असं काऊन केलं?
काऊन केलं म्हणजे?
काऊन असं का वेगळा रोल का केला?
मला करायचं होतं, मला मला करायचं होतं.
मला करायचा होता.
मला करायचं होता. अमरावती.
अमरावतीची.
अमरावती.
अरे वा, खूप चांगलं वाटलं तुम्हाला भेटून आणि खूप चांगला रोल आहे. अ, तुम्ही जाऊन बघा. अ, जेनी नाव आहे कॅरेक्टरचं आणि एक डिस्को क्लब सॉन्ग पण आहे.
आणि उत्कृष्ट केलंय तिने, तुम्ही बघाल तर तुम्हाला आवडेल नक्की.
नाही, नेहाचं तर माहितीच आहे आम्हाला. नेहा.
पण म्हणजे नृत्य सुद्धा छान वाटतं बघायला.
हो, तेच.
त्याच्यामध्ये क्लब डान्स असला तरी सुद्धा कुठेही आपल्याला त्याची पातळी सोडलेली नाहीये. इतकं सुंदर तिने केलंय पण आणि कोरिओग्राफ पण केले राहुलने आमच्या, त्यामुळे ते बघायलाही छान वाटतं.
Thank you.
Swapnil, एक लास्ट, ट्रेलरच्या शेवटी तू मॉडर्न वुमनच्या गेटअपमध्ये दिसतोयस, ते कशासाठी आणि काय धमाल आली ते करताना?
आ, ते का केलं ना, कशासाठी केलं ते तर तुला पिक्चर बघायला लागेल, त्यामुळे मला गोष्ट नाही सांगता येणार. पण हा एक पॉईंट असा आहे तो पिक्चरमध्ये जेव्हा त्याच्याकडे दुसरा काही पर्याय उरत नाही आणि त्याला स्त्री वेश परिधान करावा लागतो. तर मी याच्या आधी अनेकदा कॉमेडी सर्कसमध्ये किंवा रियालिटी शोजमध्ये स्त्री वेश परिधान केला आहे आणि तो खूप आवडला आहे, पण चित्रपटात मी कधी केलेला मला आठवत नाही. आणि सरांनी मला या चित्रपटात, आणि परत ती सिच्युएशन आहे म्हणून करा, म्हणजे त्याच्यात काही गिमिक नाही किंवा त्याच्यात काही अं, चला हे पण करूया असं नाही. तो ज्या परिस्थितीमध्ये साकटलाय, तो अडकलाय, त्याच्याकडे तिथनं बाहेर पडायला रस्ता नाही. त्या परिस्थितीमधनं बाहेर पडायला त्या लक्षात येतं की आता एकमेव पर्याय आहे की हे केलं तर आपण मार्ग निघू शकेल का, हे करून बघूया. आणि मग त्याला म्हणजे परत ते खूप छान मेटाफर वाटतो मला तो, की आपण म्हणतो ना की अरे तुला तिचं मन कसं कळणार आहे, तर बाईसारखा विचार कर मग तुला कळेल बिचारी तिची काय. तर ते, ते सरांनी खूप छान तसं केलंय ते, की फिजिकली तो चेंज करतोय पण ऍक्च्युली कदाचित मेटाफर म्हणून हे आहे की तो तिच्यासारखा विचार करू लागतोय का, मग त्याला कळतंय का तिला काय हवंय ते. तर ट्रेलरमध्ये शेवटचं वाक्य पण तेच आहे की बाईचं मन समजून घ्यायचं असेल तर बाईसारखा विचार करावा लागेल आणि मग तुम्हाला मी दिसतो त्याच्यात.
स्वप्नील, तुझं म्हणणं पाच एरा आहे, राईट? तर पाच सिटीतल्या पाच बायका आहेत असं म्हणू शकतो, कारण की आता अमरावती, काही पुणे असेल, तर पाच भाषांतर तू बोललेस.
हो, त्या त्या एरा त्या त्या एरामध्ये बोललोय ना,
त्यांच्याशी. कारण की काही कोल्हापूर आहे आता जसं सांगितलंय.
हा, तर परत तेच तो गोष्टीचा भाग आहे. म्हणजे त्या जेव्हा आता येत आहे तेव्हा हा आत्ताच आहे, लंडनमध्ये इंग्लिश बोलतो, मुंबईचा आहे वगैरे वगैरे. पण तो जेव्हा जेव्हा त्या एराचे सीन्स येतील तेव्हा कदाचित तो त्या भाषेत बोलेल.
ते पण खूप
हा, म्हणजे मग- हा, पण ते सांगता नाही येणार, कारण ती मजा आहे, तो ट्विस्ट आहे.
नाही, विनोदासाठी पुरुषाला बाईचं
नाही नाही
नाही नाही नाही नाही नाही नाही गिमिक म्हणून म्हणलं की गिमिक म्हणजे आपण चला चला एक एक न्यूज होईल म्हणून करू, तसं नाही, ती प्रॉपर डेफिनेट सिक्वेन्स आहे.
चलो, thank you.
Proper एक सिक्वेन्स आहे, ज्या सिक्वेन्स मध्ये तुम्हाला पण वाटतं की आईला अडकलं, फसला, लटकणार आणि काय होणार?
पुढे जायचं. आम्ही नाही कंटाळतो, तुम्ही का
कारण त्या म्हणजे पुरुषाला बाईच्या वेशात फार फारच पाहिजे.
त्यांना जायचं.
चलो, thank you sir.
Thank you, thank you.
Thank you मित्र, thank you everybody, thank you so much.